आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
दिवाळीत बच्चे कंपनी गडकिल्ले बांधण्यात मग्न. किल्ला उभारणीद्वारे छत्रपतींना मानाचा मुजरा. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहरातील अनेक भागात बच्चे कंपनीने गड किल्ल्यांची आकर्षक प्रतिकृती साकारली आहे. दिवाळीत बच्चे कंपनींना सुट्टी पडली असल्याने दिवाळीचे औचित्य साधून येथील कुंभारआळीतील मुलांनी ऐतिहासिक गड किल्ल्यांची प्रतिकृती साकारली आहे. म्हणजेच दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये शाळांना सुट्टी लागल्याने बच्चे कंपनीने आपला वेळ अतिशय सुंदर पद्धतीने घालवण्याचा मार्ग निवडला आहे. किल्ल्यांच्या सजावटीत मुलांनी दाखवलेली कल्पकता आणि निष्ठा पाहून मोठ्यांनाही आश्चर्य आणि त्यांचा हेवा वाटतो. येथील काही किल्ल्यांवर दिव्यांची रोषणाई करून रात्री देखील देखावा खुललेला दिसत आहे. किल्ला हुबेहूब दिसावा म्हणून मावळे, तोफा, किल्ल्यांचे प्रवेशद्वार, शेतकरी, महिला, पुरुष, द्वारपाल, छत्रपती शिवाजी महाराज अशा विविध मातीच्या वस्तू विकत आणलेल्या व त्या किल्ल्यावर सजवलेल्या दिसून येत आहेत. किल्ला बनवण्यासाठी शेतातून माती, दगड व विटा आणून पाण्यात भिजवून माती नरम करून किल्ला बनवला असल्याची माहिती कुंभार आळी येथील वरद खंडागळे या मुलाने दिली. मराठी परंपरेतील शौर्य, स्वराज्य आणि शिवकालीन इतिहास जपण्याचा प्रयत्न या किल्ल्यामधून होताना दिसत आहे. शाळांना सुट्टी असली तरी इतिहासाचे नाते जोडणारा आणि सृजनशीलतेला वाव देणारा हा उपक्रम खऱ्या अर्थाने बच्चे कंपनीसाठी प्रेरणादायी ठरत आहे.